मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवलिंगावर करा हे उपाय. भगवान शंकराच्या मंदिरात तीन गोष्टींचे स्मरण करावे. एक, आपल्या घरातील जल महादेवाला जरूर समर्पित करावे. दुसरे, भगवान शंकराच्या मंदिरात जाशाल तर तेव्हा जमले तर थोडी सेवा करावी, सफाई करावी, झाडू पोछा करावा, निर्माल्य असेल तर विसर्जन करावे. तिसरे, भगवान शिवाच्या मंदिरात जेव्हा जाशाल काही वेळ नंदीपाशी बसून महादेवाला जसे नंदी बघत असतात, निहारत असतात, तसेच काही वेळ बसून भगवान भोले बाबाला निहारण्याचे प्रयत्न करावे. बाबा झोळी भरून देतील. महिन्यातून एकदा पाण्याच्या कलशामध्ये थोडेसे दूध टाकून 5 काळी मिरी टाकून भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करत राहावे. जीवनामध्ये कधी घरामध्ये मोठा आजार प्रवेश करणार नाही. हजारो लाखो आजारांसाठी कुंदकेश्वर महादेवाचे नावच पुरेसे आहेत. शरीरामध्ये आजार असेल, झाला असेल, तो आजार समाप्त होत नसेल, 4-5 दिवस हॉस्पिटलमध्ये पडून असाल, डॉक्टरांना आपले काम करून द्यावे. आधी आपण एक बेलपत्र घेऊन शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करावे. त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग जलाधारीतून पाणी खाली पडते त्या दिशेने असावे आणि त्या बेलपत्रावर कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने जल समर्पित करून आपल्या हाताच्या अंजनीमध्ये थोडेसे जल घेऊन यावे आणि त्या रोगग्रस्त व्यक्तीला मात्र आचमन करण्यासाठी द्यावे किंवा त्याच्या मस्तकावर लावावे. जास्तीत जास्त 8-9 घंट्यामध्ये तो व्यक्ती हळूहळू बरा होण्यास सुरुवात होईल आणि बरा होईल. मोठ्यातील मोठ्या आजारांसाठी कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करावे. सफलता प्राप्ती होत नसेल तर एक धतुरा भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपले नाव आणि गोत्र बोलून भगवान शिवाला अर्पण करायला प्रारंभ करावे आणि बाबाला विनंती करावी. 5 ठिकाणी बेलपत्र अर्पण करायला पाहिजे. आपल्या कामनापूर्तीसाठी पहिले बेलपत्र भगवान शंकराच्या मंदिरात प्रवेश करताना भगवान शंकराच्या चौकटीवर एका बाजूने, दुसरे बेलपत्र भगवान शंकराच्या नंदीच्या डोक्यावर, तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर जलाधारीवर जिथून पाणी जात आहे तिथे, चौथे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर जे जलपात्र लावलेले आहेत आणि त्यातून जल पडत आहेत त्या जलाधारीवर शिवलिंगावर अर्पण करावे आणि पाचवे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावरती अर्पण करावे. व्यक्तीची मनोकामना पूर्ण होते.
शिवमहापुराण कथा सांगते की आपले एखादे काम अडकत असेल, ते काम होत नसेल, तुम्ही परेशान झाला असेल, खूप थकले असेल, त्या कामासाठी सगळ्यांसमोर हातही जोडले असेल, सगळ्यांपाशी जाऊनही आले असेल, पण तरी ते काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळी तीळ टाकून सोमवारच्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरासमोर दिवा लावून ज्या कामासाठी तुम्ही दुनियासमोर सांगून बघितले नाही झाले त्या कार्याला एक वेळेस दिवा लावून निवेदन करून मग जाऊन बघावे, काम पुढे जाणारच. शिवाला आपण एका बेलपत्रावर त्याच बेलपत्राची दांडी आपण तोडून टाकतो. त्या दांडीने चंदन 108 वेळा पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून त्या बेलपत्रावर 108 बिंदी ठेवावीत. आधी आपली कामना करून बाबाला आपले मनातील सांगून आपण शिवलिंगावर त्या बेलपत्राला अशोक सुंदरीच्या जागेला स्पर्श करून शिवलिंगाच्या कटिभागाला स्पर्श करून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे. दुःख कितीही मोठे असेल भोले बाबा संपवतीलच. शनिवारच्या दिवशी जर भगवान शिवाची आराधना केली तर, शनिवारच्या दिवशी भगवान शिवाला जल समर्पित केले तर जिंदगीमध्ये व्यक्तीची कधी अकाल मृत्यू होत नाही. सोमवारी महादेवासमोर 2 लवंग आणि 2 कापुराच्या वड्या ठेवाव्या आणि त्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. नंतर महादेवासमोर ठेवलेले लवंग आणि कापूर आपल्या उजव्या हातात ठेवून मूठ बंद करावी आणि आपल्या मनातील इच्छा कामना भगवान महादेवाला सांगावी. त्यानंतर एक तुपाचा दिवा लावून त्या दिव्यात मुठीत असलेली लवंग आणि कापूर टाकावे. असे केल्याने नक्कीच आपल्या मनातील इच्छा भोलेबाबा पूर्ण करतील. जर खूप जास्त तकलीफ असेल, खूप जास्त दुःखी असेल, खूप कष्ट असेल, खूप परेशान असेल, आपले कष्ट संपतच नसेल, एक बेलपत्र घेऊन जावे. बेलपत्राच्या मधल्या पानाला मध लावायचे आणि खालच्या दोन्ही पानांना तूप लावायचे आणि भगवान शंकराच्या शिवलिंगावर जल समर्पित करावे आणि आपली कामना करून भगवान शंकराचे जे शिवलिंग आहेत त्या शिवलिंगाच्या समोर ते बेलपत्र चिटकावून यावे. आपण केवळ 5 सोमवार करून बघावे, आपले दुःख तुरंत समाप्त होतील. जर एखाद्या व्यक्तीचे काम होतच नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत असेल, ते कामच होत नसेल तर भगवान शंकराच्या नावाचा उलटा जप करायला सुरुवात करावी. नमः शिवाय ओम.
भविष्य पुराण सांगते की माता लक्ष्मी 7 वेळेस प्रत्येक मनुष्याच्या दरवाजावर जाऊन उभी राहते, पण दरवाजात चप्पल पडलेली असल्या कारणाने माता लक्ष्मी वापिस निघून जाते. शिवपुराणात सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्या येत असतील तर अखंड कच्चा तांदूळ म्हणजेच अक्षदा नियमितपणे शिवाला अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. फक्त तांदूळ तुटलेला नसावा, लक्षात ठेवा. शिवपुराणानुसार जो व्यक्ती भगवान शंकराला तुपाचा अभिषेक करतो त्याचे आरोग्य उत्तम राहते. जर एखाद्याला आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर त्यांनी शिवलिंगावर तुपाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला तुपाचा अभिषेक केल्याने माणूस बलवान आणि निरोगी बनतो आणि सर्व सुखाची प्राप्ती होते. शिवपुराणात सांगितले आहे की भक्ताने आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी 5 सोमवार उपवास करावा. ह्या व्रताचे प्रदोष व्रताप्रमाणे सकाळी आणि प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. हे व्रत यशस्वीपणे पाळल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच त्या सर्व भक्तांवर भगवान शिवाची कृपा राहते. आयुष्यात व्यक्तीला सतत पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. शिवपुराणात धनाशी संबंधित समस्यांचे काही उपायही सांगण्यात आले आहेत. त्यांचे पालन केल्याने व्यक्तीला विशेष लाभ होतो. यावर उपाय असा आहे की रोज अक्षदा पाण्यात मिसळून शिवलिंगाला अर्पण कराव्या. जर तुम्हाला दररोज हे करणे शक्य नसेल तर दर सोमवारी हे करा. हा उपाय केल्यास धनाची देवी लक्ष्मी प्राप्त होईल. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला